नमस्कार, मी डॉक्टर आशा मिरगे, माजी राज्य महिला आयोग सदस्य. महिला क्षेत्रात काम करत असताना सीमा साखरेची एक कविता आठवते की इकडून आपण तिकडच्या घरी गेलो, हे घर कोणाचं? भावाचं, बापाचं. ते घर कोणाचं? बोकोबा नवऱ्याचं. मग बाईचं काय? घर नादार आणि चतकोर भाकरीसाठी हिंडे दारोदार. आणि ते समजल्यानंतर जेव्हा मी ही जुनी कविता जेव्हा मी शोध घेतला तेव्हा लक्षात आलं नाईन्टीन नाईन्टी फाईव्हमध्ये जेव्हा माननीय शरदचंद्र पवार सी एम होते तेव्हा त्यांनी मुलीला बाबांच्या इस्टेटमध्ये इक्वल भावा इतकाच हिस्सा दिला. तसंच लग्न झाल्याबरोबर घर दोघांचे हा एक कायदा आहे. ते घर एकट्या सासऱ्याचं, एकट्या नवऱ्याचं, एकट्या जेठाचं असं असू शकत नाही. जिथे लग्न करून मी गेले ते घर दोघांचे. तसंच जर शेतीवाडी असेल तर त्या सातबाराच्या उतारावरही जसं मुलींनी लग्न रजिस्टर केलं पाहिजे असं आम्ही म्हणतो, तसंच जितका पटपन होईल तेवढं सातबाराच्या उतार उतार्यावर आपलं नाव लावून घेतलं पाहिजे. वारसा हक्काप्रमाणे आपल्याला मुलगी म्हणून बाबांचा, सून म्हणून सासऱ्यांचा सासूचा आणि बायको म्हणून नवऱ्याच्या इस्टेटमध्ये हक्क मिळतो. वारसा हक्काने जेवढा येईल तेवढा, चाराणे का दोन रुपये हे विषय नाही, पण वारसा हक्काने कायद्यानं माझा हक्क आहे हे आपल्याला म्हणता आलं पाहिजे. आणि तसंच आता हिंदू विवाह कायद्याप्रमाणे महिला ही पुरुषापेक्षा पाच सात वर्ष लहान असते. तो साहजिकच पुरुष पाच सात वर्ष आधी दिवंगत होतो आणि मग त्या घरच्या राणीला घरातच नोकराणीचं किंवा फर्निचरचं आयुष्य जगावं लागतं. अशा सिनियर सिटीजन्स महिलांसाठी त्या आईचा प्रत्येक मुलामध्ये म्हणजे मुलगा आणि मुलगी अशा दोन्ही लेकरांच्या कमाईमध्ये तेहतीस टक्के इतका अधिकार वारसा हक्काने मिळतो. म्हणजे माझ्या मुलाकडे जितकी काय इस्टेट असेल त्या शंभरपैकी तेहतीस टक्के इस्टेट ही माझी असते. हे त्या सिनियर सिटीजन आईलासुद्धा कळलं पाहिजे. त्यामुळे कुठल्याही आयुष्याच्या टप्प्यावर जिथे आपले धन नाही, दौलत नाही म्हणून हाल होत असतील, आपल्या खाण्यापिण्यासाठी, मेडिकलसाठी, आपल्या ज्या काही दैनंदिन गरजा असतात त्यासाठी पैसे मिळत नसतील, तर त्यासाठी आपला जो हक्काचा वारसा हक्क आहे, मग बाबांकडे असो, सासू सासऱ्यांकडे असो, नवऱ्याकडे असो किंवा मुलाकडे असो, तो मागता आला पाहिजे आणि तो सनदशीर मार्गाने कोर्टातून आपल्याला मागता येतो. धन्यवाद.